Gondia जिल्ह्यातील चारही विधानसभेवर महायुतीचे उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर असून सर्वांनी निर्णायक आघाडी घेतली असून या चारही जागा महायुतीकडे राहणार असल्याचे आता स्पष्ट झाले. अर्जुनी मोरगावमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजकुमार बडोले, तिरोडा विधानसभेतून भाजपाचे विजय रहांगडाले, गोंदियातून भाजपाचे विनोद अग्रवाल तर आमगाव देवरीमधून भाजपाचे संजय पुराम यांनी निर्णायक विजयाची आघाडी घेतली असून या चारही जागा आता महायुतीकडे राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. गोंदिया जिल्ह्यात महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला असून एकही उमेदवार निवडून आला नाही. एकंदरीत गोंदिया जिल्ह्यात महायुतीने सरशी घेतली असल्याचे दिसून आले. प्रतिनिधी Mukesh Kharole, N T V news Marathi, Gondia.